मिरज तालुक्यातील सलगरे येथे म्हैसाळ उपसा सिंचनच्या तलावात काही दिवसांपूर्वी बेवारस गंजलेल्या अवस्थेतील मोटरसायकल आढळून आल्यानंतर आता पुन्हा एकदा बेळंकी येथे एका विहिरीत दोन बेवारस मोटरसायकली आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मिरज पोलिसांनी मात्र तातडीने या गोष्टीची दखल घेत भेट दिली. बेळंकीतील कालव्यानजीक असणाऱ्या ज्ञानदेव कोरे यांच्या शेतातील विहिरीत या दोन मोटरसायकली आढळून आल्याची घटना उघडकीस आली. यानंतर शेतकऱ्यांनी तात्काळ पोलीस पाटील चंद्रकांत पाटील आणि नेताजीराव गडदरे यांना या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर या मोटरसायकली पाण्यातून बाहेर काढण्यात आल्या. अनेक दिवसांपासून या मोटरसायकली पाण्यात राहिल्याने पूर्णपणे गंजून गेल्याचे दिसून आले. वापरात असणाऱ्या या मोटरसायकलीमध्ये एक हिरो स्प्लेंडर कंपनीची के ए एकाहत्तर ई छत्तीस वीस ही मोटरसायकल आहे, तर दुसरी के ए अठ्ठावीस ई बी दोन हजार पाच या क्रमांकाची दुचाकी सापडली आहे. ही वाहने चोरी प्रकरणात वापर करून येथे फेकून देण्यात आली की अन्य कोणत्या कारणासाठी वापरली याचा शोध मिरज ग्रामीण पोलीस घेत आहेत. मात्र दुचाकी सापडण्याचे सत्र पूर्व भागात सुरू झाल्याने खळबळ उडाली आहे.